नमस्कार मंडळी, मी prakashmasal, prakashcounsellor या चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. हा आपला एक शैक्षणिक उपक्रम आहे. आपण या चॅनलमध्ये या व्हिडिओजमध्ये सातत्याने मुलांच्या अभ्यासामध्ये ग्रोथ कसा येईल किंवा अभ्यासामध्ये त्यांना इंटरेस्ट कसा निर्माण होईल, सेल्फ मोटिवेशननी मुलं कसं अभ्यास करतील, त्यांच्या अभ्यासात येणाऱ्या अडचणी आणि त्या अभ्यासावर सोल्युशन आपण काय देऊ शकतो किंवा पालक म्हणून आपण काय करू शकतो या अनुषंगाने आपण या सिरीजमध्ये बघत असतो. तर आज आपण मुलांनी अभ्यास कसा करायचा आणि का करायचा या संदर्भात थोडंसं समजून घेणार आहोत. नेमकं सेल्फ स्टडीचं मोटिवेशन मुलांचं काय आहे, त्याच्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी लागतात या संदर्भात आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये एक तीन मुद्द्यांवर ह्याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर पहिला विषय आहे, पहिला पॉइंट आहे सेल्फ कमिटमेंट. स्वतःशी करार, स्वतःशी दिलेली एक वचनबद्धता, स्वतःला दिलेला शब्द, कमिटमेंट ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मला पूर्ण करायची आहे. आता ही नेमकी कमिटमेंट काय असते तर या संदर्भात थोडंसं आपण विचार करतोय. विद्यार्थी म्हणून जेव्हा आपण स्वतःकडे बघतो किंवा आपल्या मुलाला डेव्हलप करायचं आहे तर या विद्यार्थ्याचं प्रथम कर्तव्य काय आहे, प्रथम स्वतःशी कमिटमेंट काय असली पाहिजे. मी शाळेत असेल, मी कॉलेजला जात असेल तर मला रेग्युलर जायचं आहे, मला रेग्युलर स्टडी करायचं आहे, ही माझी स्वतःची कमिटमेंट आहे. पण या कमिटमेंटमध्ये एक महत्त्वाचा विषय आहे, ती म्हणजे जी मी कमिटमेंट करणार आहे ती ॲज अ ड्युटी मला करायची आहे का ॲज अ रिस्पॉन्सिबिलिटी करायची आहे, हा महत्त्वाचा भाग आहे. या मुद्द्यावरच मुलांचं यश अवलंबून आहे. मुलांना यशाकडे घेऊन जाण्यासाठी या दृष्टीने त्यांना अलाइनमेंट करणं अत्यंत गरजेचं आहे आणि हेच काम आपण या prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून करतोय. तर ड्युटी म्हणून जेव्हा मी करतो, ड्युटीमध्ये नेमकं काय होतं, मला एक नोकरी करायची आहे, मला दिलेलं काम एवढं पूर्ण करायचं आहे या उद्देशाने केलं जातं. आपल्या बोली भाषेमध्ये आपण त्याला पाट्या टाकणे असं म्हणतो. एवढा होमवर्क मला करायचा आहे, एवढं मला लिखाण करायचं आहे, एवढे असाइनमेंट मला सोडवायचे आहे, लिहून काढायचे आहे, याला म्हणतात ड्युटी.
आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे कर्तव्य, आपलं स्वतःची ती जबाबदारी आहे असं समजून घेऊन करणं. म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा माणसामध्ये येते, माझ्याकडे कुणीही बघत नाही, कोणाचंही माझ्याकडे लक्ष नाही, ही माझी स्वतःची जबाबदारी आहे, माझा सेल्फ स्टडी करणं ही माझ्या स्वतःची जबाबदारी आहे असं जेव्हा त्या विद्यार्थ्याला वाटायला लागतं तेव्हा तो त्याची कमिटमेंट ॲज अ रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून तो पूर्ण करत असतो आणि ती कायमस्वरूपी त्याच्याबरोबर असते. 24 आवर्स त्याच्याबरोबर ही कमिटमेंटला तो बांधलेला असतो. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असतो ती म्हणजे कन्सिस्टन्सी, सातत्य. केवळ कमिटमेंट बरोबर असून चालणार नाही, कमिटमेंट हवीच आहे, पण कमिटमेंटपर्यंत न थांबता त्याच्या पुढे एक विषय येतो ते म्हणजे कन्सिस्टन्सी, सातत्य. आता यामध्ये अति हुशार नसलं तरी चालेल, पण सातत्य अत्यंत महत्त्वाचं आहे. मला जर माझी कष्ट करण्याची तयारी असेल, मला श्रम करण्याची माझी तयारी असेल, एफर्ट्स देणं हे जर होत असेल तर ते सातत्याने त्याच्यामध्ये होणं गरजेचं आहे. त्यासाठी गुड कंपनी, चांगल्या मित्रांची संगत, स्कॉलर स्टुडंट्स बरोबर आपली मैत्री करणं, त्याच्यानंतरनं या सगळ्या चांगल्या मित्रांच्या बरोबर म्हणजेच चांगल्या गोष्टींची कास धरून त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मला ठेवता आली पाहिजे, तर हे मी करू शकतो. आणि तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. आता आत्मविश्वास आणि फाजील आत्मविश्वास याच्यामधला मला फरक समजला पाहिजे. त्यामुळं आता हा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स मुलामध्ये कसा येईल, त्या विद्यार्थ्यामध्ये कसा येईल, त्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे त्याच्यावर आपल्याला विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. हा जो कॉन्फिडन्स आहे हा कॉन्फिडन्स त्या व्यक्तीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून होणार आहे. फाजील आत्मविश्वास नको आहे. तर त्यामुळं आत्मविश्वास उभा राहण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे भरपूर सराव करणे. पतंजली ऋषींनी एक योगसूत्रामध्ये एक विषय सांगितलेला आहे. ते म्हणताय सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. म्हणजे मला माझी जी साधना आहे, ज्या त्या व्यक्तीची, विद्यार्थ्याची ही वेगवेगळी साधना असते, त्याची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यानं जे स्वतःशी कमिटमेंट केलेलं आहे, तो ज्या ग्रुपमध्ये आहे, एखादा मोठा व्यक्ती त्याची ड्युटी करतोय, त्याची नोकरी करतोय, तर तो त्याच्या नोकरीसाठी कमिटेड आहे, ती त्याची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून तो करतोय. तसं विद्यार्थी स्वतःचा अभ्यास, सेल्फ स्टडी हा तो कशासाठी करतोय? रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून करतोय. तर त्याच्यासाठी ह्या क्वालिटीज महत्त्वाच्या आहेत. सुरुवातीला मी सांगितलं की कमिटमेंट असायला पाहिजे, कन्सिस्टन्सी असायला पाहिजे आणि कॉन्फिडन्स असायला पाहिजे. तर त्याच्यासाठी कॉन्फिडन्सच्या बाबतीत आपण बोलत होतो, सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. म्हणजे जे मला करायचं आहे ते तू सतु दीर्घकाळ, लॉंग टाइम मला हे करावं लागेल, नैरंतर्य सातत्याने मला करावं लागेल, सत्कारा सेवितो दृढभूमी, चांगल्या संकल्पाने चांगल्या हेतूने मला हे करावं लागेल. तर त्याच्यासाठी सातत्याने जर त्यानं तो सराव केला, तो परत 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 जर तो प्रॅक्टिस करत राहिला तरच त्याला यश मिळणार आहे. यशस्वी विद्यार्थी जीवनाचं जे मंत्राचं जे गुपित आहे ते हेच आहे, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. याच्यामध्ये आपल्या डोळ्यासमोर असणारे असे अनेक कोणत्याही क्षेत्रातली तुम्ही उदाहरणं बघा, हुसेन बोल्ट असतील, गेल्या वेळा आपण या विषयावर बोललो होतो, 9 सेकंदाच्या सरावासाठी, धावण्यासाठी जर 4-4 वर्ष सातत्याने जर तो सराव करत असेल, रिव्हिजन करत असेल, प्रॅक्टिस करत असेल, सचिन तेंडुलकर असतील, कोणत्याही क्षेत्रातलं कुठलंही मोठ्या व्यक्तीचं जर आपण उदाहरण घेतलं तर हेच दिसेल, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. याच्यातून त्या विद्यार्थ्यामध्ये आत्मविश्वास उभा राहणार आहे. यासाठी त्या मुलामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होण्यासाठी, त्यांना तो रिव्हिजन करण्यासाठी, त्याचं प्रॅक्टिस करण्यासाठी विद्यार्थ्याला त्याच्या विषयांचं आकलन होणं गरजेचं आहे, ग्रास्पिंग होणं गरजेचं आहे. मग आता बरेच पालकांना जेव्हा मी भेटतो तेव्हा काही पालक सांगतात की हा खेळण्यामध्ये खूप इंटरेस्टेड आहे, त्याच्यामध्ये त्याचं सातत्य भरपूर आहे, पण अभ्यास म्हणलं की नको, इंग्रजीसारखा तर विषय नकोच नको, गणित नको, सायन्स नको. अशा पद्धतीनं जो विषय त्या विद्यार्थ्याला टफ जातोय, कठीण जातोय, त्या विद्यार्थ्याचा त्या विषयातला इंटरेस्ट किंवा आवड कमी असते आणि तो विद्यार्थी त्या विषयाकडे टाळाटाळ करत असतो. मग जर तो टाळाटाळ करत असेल तर त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स कसा येणार? त्याच्यात जर कॉन्फिडन्स नसेल तर तो त्याचं कन्सिस्टन्सी, सातत्य कसं ठेवणार, आणि जर त्याचं ते सातत्य नसेल तर तो ते कमिटमेंट स्वतःशी कशी करणार. मगाशी जे मी म्हणालो की कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, त्यासाठी एक अत्यंत चांगलं उदाहरण, अगदी आपण लहानपणी प्रत्येक व्यक्तींनी ही गोष्ट ऐकलेली आहे, ती म्हणजे ससा आणि कासव. आता मी पुढं बोलायची आवश्यकताच नाही, ससा जिंकतो की कासव जिंकतो, मी हा प्रश्न विचारायच्या अगोदर तुमच्याकडून उत्तर आले मला. अर्थातच कासव जिंकतो. ह्याचं कारण काय? कन्सिस्टन्सी, सातत्य. सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी. ॲव्हरेज स्टुडंट आणि स्कॉलर स्टुडंट याच्यामध्ये काहीही फरक नसतो, ती असते फक्त समजूत. आणि दुसरा महत्त्वाचा भाग असतो की त्या विद्यार्थ्यानं केलेला सराव. स्कॉलर स्टुडंटकडे ही 24 तास आहे, तेच शिक्षक आहेत, तोच अभ्यासक्रम आहे, तीच परीक्षा पद्धती आहे, परीक्षा तपासणारे, उत्तर मार्क देणारे पण तेच शिक्षक आहेत, तीच सिस्टम आहे. ॲव्हरेज विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सगळं सेम आहे. मग ह्या ॲव्हरेज विद्यार्थ्याला जर आपल्याला स्कॉलरमध्ये जर कन्व्हर्ट करायचं असेल तर त्याच्यामध्ये कमिटमेंट यायला पाहिजे, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स यायला पाहिजे. मग तो कॉन्फिडन्स, कन्सिस्टन्सी आणि कमिटमेंट येण्यासाठी त्या विद्यार्थ्याला अभ्यासामध्ये आवड निर्माण होणं गरजेचं आहे. आणि आम्ही या विषयामध्ये स्पेशल काउन्सिलिंगचं ट्रेनिंग केलेलं आहे. आपल्या मुलांना योग्य पद्धतीनं समुपदेशन करून, त्यांच्याशी काउन्सिलिंगमध्ये चर्चा करून मुलांच्या नेमक्या समजुती काय आहेत, त्यांच्या स्वतःच्या सेल्फ टॉक काय आहे, सेल्फ थॉट काय आहे, तो समजून घेऊन त्या मुलांना योग्य मार्गदर्शन आम्ही करू शकतो. आमचं हे काउन्सिलिंग पूर्णपणे फ्री आहे. अर्धा तास, एक तास हे जेव्हा आपण विद्यार्थी, पालक आणि आपण काउन्सिलर एकत्र बसून विचार करू तेव्हा त्यातून खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्ग काढता येईल. आणि हा पुढाकार फक्त पालक म्हणून आपणच घेऊ शकतो. एकच प्रश्न आहे, आमच्या मुलांच्या कल्याणाचा विचार आम्ही पालक सोडलो तर कोण घेणार? नक्की तुम्ही कमेंट्सद्वारे मला या प्रश्नाचं उत्तर द्या आणि आवश्यकता असेल, तुम्हाला वाटत असेल तर या संबंधित नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.